baba hanumanaji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भूतबाधेच्या प्रकोपामुळे चार वर्षे कुटुंबात तांडव केले दुःखाने, परंतु मानवधर्मात प्रवेश केल्यावर सर्व दुःख हरले परमेश्वराने. माझे नाव सौ. मंदा चिंतानमजी कळंबे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात एकूण चार सदस्य आहेत. त्यात माझे पती, माझा मुलगा निखिल, मुलगी रितू आणि मी असा आमचा सुखी कुटुंब आहे. आज माझा परिवार परमात्मा एक मार्गात आल्यानंतर खूप सुखी समाधानी आहे. पण मार्गात येण्याअगोदर ही सुख समाधानी माझ्या परिवारात अजिबात नव्हती. तर माझ्या परिवारात कसे दुःख आले आणि ते एका भगवंताने कसे दूर केले, हे मी आपल्या अनुभवच्या माध्यमातून सांगत आहे. परमात्मा एक मार्ग स्वीकारण्याआधी घरखर्च आणि प्रपंच चालविण्याकरिता मी शेतीचे कामे करायची. तसेच माझे पती दुसऱ्यांकडे दिवाणजी म्हणून काम करायचे. अशा प्रकारे आम्ही आमचा संसार खूप कष्टाने व मेहनत करून चालवित होतो, पण लोकांना तेही बघून झाले नाही. दोन हजार चार साली माझी प्रकृती अचानक बिघडली. माझे डोके खूपच दुखायला सुरुवात झाली. शरीर फिरल्यासारखे वाटायचे व चक्कर यायचे. सुरुवातीला डॉक्टरी औषधोपचार केला, त्यामुळे थोडा आराम मिळायचा, पण काही वेळाने परत प्रकृती पूर्वीसारखीच व्हायची. डॉक्टरी उपचार करून आम्ही पूर्ण त्रासून गेलो. परंतु माझा त्रास दूर होत नव्हता. नंतर आम्ही वैद्यवाणी केली. खूप वैद्य व तांत्रिकांकडे उपचार केले, तरीही काही आराम लागत नव्हता. असेच सुरू असताना माझ्या मुलीची प्रकृती एकाएकी बिघडली. तेव्हा आम्ही तिला नागपूरला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. तपासणी करून डॉक्टर म्हणाले की मुलीला वाचविणे कठीण आहे. मुलीला सात दिवस अतिदक्षता गृह I C U मध्ये ठेवण्यात आले. नंतर आम्ही मुलीसाठी बाहेरचे बघण्यास सुरुवात केली. आम्ही त्यावेळी खूप तांत्रिकांकडे गेलो. तेव्हा एका तांत्रिकाने आम्हाला सांगितले की पाचगाव फाटा ओलांडल्यामुळे हे असे घडत आहे. तिकडे डॉक्टरी उपचार सुरूच होते. अशातच पुन्हा एक मोठे संकट आमच्यावर चालून आले. ते म्हणजे माझ्या जाऊच्या मुलीची प्रकृती अचानक खूपच बिघडली. ती सहा वर्षांची होती. आमच्या संपूर्ण कुटुंबावर जणू एक एक करून प्रहार होत होते. काही दिवसांनी माझ्या मुलीला रुग्णालयातून सुट्टी झाली. नंतर घरच्यांनी खूप विचार केला की हे आपल्यासोबत असे का बरं होत आहे?
त्यानंतर माझ्या कुटुंबाने महानुभाव पंथामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा आम्ही महानुभाव पंथ स्वीकारला. तरीही आम्हाला काही फायदा झाला नव्हता. आमचे दुःख वाढतच गेले व तिकडे माझ्या जाऊच्या मुलीची प्रकृती जास्त खालावत चाललेली होती आणि अखेर आमच्यावर दुःखाचे डोंगर कोसळले. म्हणजे माझ्या जाऊची मुलगी मरण पावली. अशा प्रकारे आमचे दुःख वाढतच चालले होते. कुणाचीही प्रकृती त्यावेळी व्यवस्थित राहत नव्हती. डॉक्टरी उपचार आणि तांत्रिक उपचारामुळे त्यावेळी आमच्याजवळ एक पैसा सुद्धा शिल्लक उरला नव्हता. आम्ही चहूबाजूंनी बरबाद झालेले होतो. काय करावं काहीच सुचत नव्हते. आमच्या या त्रासामुळे कधी कधी वाटायचे की जीवन संपवून घ्यावे असे मनात वाईट विचार यायचे. आमचे दुःख हालअपेष्टा बघून महानुभाव पंथामधील पुढाऱ्यांनी आम्हाला म्हटले की तुम्ही सव्वा महिन्याची पाटी ठेवा. पाटी म्हणजे सव्वा महिना मनसर या ठिकाणी राहायचं, ते पण स्वखर्चाने, परंतु आमच्याजवळ एक पैसाही नव्हता. त्यामुळे आम्ही खूप विचारात पडलो की काय करावं? इतके दिवस कसे काढायचे? एवढा खर्च भागवायचा तरी कसा? त्यावेळी आमच्या घरी देवीचा ठाव होता, पण तिलाही आमची मदत करता येत नव्हती. कारण आम्हाला तांत्रिकाने सांगितले होते की तिलाही बांधण्यात आले आहे. त्यामुळे देवी आम्हाला दुसऱ्यांच्या माध्यमातून म्हणजेच श्री बंडूजी कटंकर यांच्यामार्फत बोलावत होती. तेव्हा आम्हाला खूप विचार आला की आता कसं करायचं? कारण आमच्याकडे पैसे नव्हते आणि त्यामुळे वर सांगितल्याप्रमाणे पाटी ठेवणे आम्हाला जमले नाही. त्यानंतर आम्ही श्री बंडूजी कटंकर यांच्याकडे गेलो. त्यांनी म्हटले की तुम्ही आमच्याकडे राहा, तुम्हाला काय होते ते मी बघतो. नंतर आम्ही दहा दिवस त्यांच्याकडे राहिलो. काही दिवसांनी माझे भाऊ श्री भास्करजी लांजवार रा. सिल्ली यांना ही गोष्ट माहीत झाली की आम्ही खूप दुःखात आहोत. माझे भाऊ परमात्मा एक मार्गात आहेत. त्यामुळे ते आम्हाला भेटण्यास मांढळला आले आणि माझ्यावर खूप रागावले की इतके दुःख असून सुद्धा मी त्यांना काही सांगितले नाही. नंतर ते म्हणाले की तू परमात्मा एक या मार्गात ये, यात कसलीही वैद्वाणी तांत्रिक विद्या चालत नाही. तुझे सर्व दुःख दूर होतील. पण आम्ही त्याकरिता तयार नव्हतो. कारण आधीच आम्ही महानुभाव पंथ स्वीकृत केला होता. माझ्या भावाचे आम्हाला समजावून सांगणे व्यर्थ गेले. तेव्हा भाऊ म्हणाले की तुम्ही राहा असेच दुःखात, मी माझ्या भाच्यांना नेतो. मी त्यांची ही अवस्था पाहू शकत नाही. त्यासाठी सुद्धा आम्ही तयार झालो नाहीत आणि ते परत सिल्लीला निघून गेले.
असे करता करता आमचे दोन वर्ष दुःखात निघून गेले. आम्ही इकडे तिकडे भटकत राहिलो. अशातच पुन्हा मोठे संकट आमच्यावर नकळत आले. ते म्हणजे माझ्या पतीचा दोन हजार सहा साली अपघात झाला. आमची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. त्यात आणखी दुःखाची वाढ झाली. आमचा त्रास आता असहनीय झाला होता. आम्हाला रात्री झोपेत असताना उंदीर चावून जायचे. माझ्या जाऊची पण अवस्था आता माझ्या सारखीच झाली. माझा पुन्हा एक त्रास वाढला. तो म्हणजे माझी छाती एकाएकी खूप दुखायला लागायची. असे वाटायचे की आता मला हृदयविकाराचा झटका येतो की काय. त्यावेळी आम्ही अत्यंत दुःखी होतो. त्यावेळची परिस्थिती आठवली की अंगावर शहारे येतात. आमचा एक एक दिवस कठीण जात होता. घरी खूप भीतीचे वातावरण तयार झाले होते आणि आम्हाला काही मार्ग दिसत नव्हता. असेच भीतीदायक दिवस निघत असताना एके दिवशी मी घरी सर्वांना म्हटले की आता मरायचे की जगायचे? आपल्याकडे काही उरलेले नाही आणि आपण सर्व उपाय करून पाहिले, पण काही फायदा झाला नाही. आता हा निराशावादी अंधार आपल्याला गिळणार आहे. आता शेवटचा उपाय म्हणून आपण परमात्मा एक या मार्गात जाऊ. माझे विचार सगळ्यांना पटले. आम्ही संपूर्ण कुटुंब मिळून मार्गात जायचे ठरविले. दिनांक दहा जून दोन हजार आठवा आम्ही मार्गदर्शक श्री किशोरजी कुर्जेकार यांच्या घरी गेलो. आमच्या सर्व समस्या त्यांना सांगितल्या. त्यांनी म्हटले की पूर्ण देवी देवतांच्या फोटोंचे व मूर्तींचे विसर्जन करावे लागेल आणि एका भगवंताच्या चरणी मरावं लागेल. तसेच त्यांनी मार्गाबद्दल सविस्तर माहिती दिली आणि नियमानुसार कसे वागायचे हे खूप व्यवस्थितपणे समजावून सांगितले. त्यानंतर घराची पूर्ण साफसफाई केल्यावर मार्गदर्शकांनी आम्हाला सात दिवसांचे कार्य दिले. त्याच कार्यात आम्हाला खूप समाधानी मिळाली. कुठलेही शारीरिक त्रास किंवा समस्या आली नाही. आम्हाला खूप आराम मिळाला व आमचे सर्व दुःख दूर झाले. त्यानंतर आम्ही तीन वर्षे साध्या कार्यात राहिलो. या तीन वर्षात आम्हाला खूप वैभव मिळाले. आमचे सर्व दुःख दूर झाले. त्यानंतर आम्ही पूर्वीच्या त्रासासाठी कधीही डॉक्टरांकडे गेलो नाहीत. सर्व प्रकारच्या औषधी बंद झाल्या व बाबांच्या कृपेने आम्ही नवीन घर बांधले आणि तीन वर्षाने म्हणजेच चोवीस जुलै दोन हजार अकराला आमचे त्यागाचे कार्य पार पडले.
भगवंत आपली नेहमी परीक्षा घेत असतो. त्याचप्रमाणे त्यागाच्या कार्याचा शेवटचा दिवस होता. रात्री एकाएकी माझी प्रकृती बिघडली. माझे डोके खूप दुखायला लागले. मला डोकं फिरल्यासारखे वाटत होते. बहुतेक भगवंताला हे बघायचे होते की आता यांचे दुःख दूर झाले तर मार्गाप्रती यांची भावना कमी तर झाली नाही ना. पण ज्या भगवंतामुळे आमचा संपूर्ण कुटुंब एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर आला, त्या भगवंताप्रती माझ्या मनात जो आदर आहे तो मी शब्दांत व्यक्त करू शकणार नाही. नंतर मी भगवंताला विनंती केली की माझी काही चुकी झाली असेल तर मला माफ करा आणि मी तीन वेळा तीर्थ करीत आहे, यात मला आराम लागू द्या. भगवंताची कृपा ही अनन्यसाधारण आहे. भगवंताच्या कृपेने मला पहिल्याच तीर्थाने आराम लागला. अशी ही भगवंताची जागृत कृपा आहे. त्या दिवशी भगवंताची कृपा बघून माझ्या डोळ्यांतून आनंदाश्रू निघत होते. त्यानंतर माझ्या जाऊचे कुटुंब सुद्धा मार्गात आलेत व ते सुद्धा आता भगवंताच्या कृपेने सुख समाधानाने जीवन जगत आहेत. आज आम्ही परमात्मा एक मार्गाचा स्वीकार केल्यापासून खूप सुखी आहोत. तत्व, शब्द आणि नियमांचे पालन करणारा कधीही दुःखी राहणार नाही. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ. मंदा चिंतामणजी कळंबे. पत्ता मु. पो. मांढळ, ता. कुही, जी. नागपूर. सेवक क्रमांक सव्वीस हजार एकशे त्रेचाळीस. मार्गदर्शक श्री किशोरजी कुर्जेकार, मांढळ. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. अनुभव संकलन व लेखन नितेशदादा लांजवार. सर्वांना माझा नमस्कार.